नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अष्टविनायक पूजनाने ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या धार्मिकी विधींना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावे अशी मागणी यावेळी पंच कमिटीच्या सदस्यांनी गणरायाच्या चरणी केली. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर सिद्धेश्वर महाराजांनी सोलापूर शहरात स्थापित केलेल्या अष्टविनायक गणपतीपैकी प्रथम असणाऱ्या अक्कलकोट रोड इथल्या पोगुलमळ्यातील वीरेश गणपतीचे पूजन वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांच्या पौरोहित्यामध्ये पंच कमिटीचे सदस्य पशुपतीनाथ माशाळे आणि प्रकाश बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर गणरायाची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. तदनंतर श्री सिद्धेश्वर महाराजांचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या धार्मिक विधींना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावे अशी मागणी यावेळी पंच कमिटीचे सदस्य नीलकंठ कोणापुरे यांनी गणरायाच्या चरणी केली. विश्वनाथ लब्बा, रतन रिक्के, प्रकाश बिराजदार, पशुपतीनाथ माशाळ, काशीनाथ दर्गोपाटील, सुरेश मैत्रे, विलास कारभारी, सुधीर देशमुख, अमृत कोणापुरे, राजेंद्र बनसोडे आदींची उपस्थिती होती.